ओम शांती. 6 एप्रिल 1982. या मुरलीचं नाव आहे दास आणि अधिकारी आत्म्यांचे लक्षण. बाप दादा राजऋषींची दरबार पाहत आहेत. राज म्हणजे अधिकारी आणि ऋषी म्हणजे सर्व त्यागी, त्यागी आणि तपस्वी. बाप दादा म्हणतात, अधिकारी आणि त्यागी दोन्हीचे बॅलेन्स पाहिजे. अधिकारीही पूर्ण पाहिजे आणि त्यागीही पूर्ण पाहिजे. त्यागाचे पहिले पाऊल आहे देहभानाचे त्याग. दुसरे पाऊल आहे देहाच्या सर्व संबंधाचा त्याग. देहाच्या बंधनांपासून मुक्त म्हणजे जीवनमुक्त. राज्य अधिकारी. राज्य अधिकारी बनल्यावर सर्व प्रकारची अधीनता संपून जाते, कारण पहिले देहाचे दास होते, आता देहाचे मालिक बनले. दास आणि अधिकारी दोन्हीही एकाच वेळी असू शकत नाही. दासपणची निशाणी आहे मन आणि तन नेहमी हर्षित राहतील. दास नेहमी अपसेट असेल. राज्य अधिकारी नेहमी सिंहासनावर सेट असेल. दास छोट्या छोट्या गोष्टीत गोंधळून जाईल आणि अधिकारी आरामचा अनुभव करेल. दास म्हणजे परेशान आणि अधिकारी म्हणजे नेहमी मास्टर सर्वशक्तिवान विघ्नविनाशकच्या स्थितीमध्ये स्थित असेल. त्याच्यासाठी परिस्थिती वा व्यक्ती, वैभव सगळे मजेने पाहण्याच्या वस्तू असतील. दास आत्मा असा अनुभव करेल की चारही बाजूला परीक्षा आहेत. बाबांना दास आत्म्यांना पाहून दया येते. बापदादा दास आत्म्यांची गोष्ट सांगतात.
उंदीर पळवून लावतात तर मांजर येते, मांजरीला हाकलतात तर कुत्रं येते. म्हणजे एक पार करता तर दुसरं समोर उभे राहते. डोळेरूपी उंदीर, कानरूपी मांजर, वाईट संस्काररूपी वाघ यांना हाकलता हाकलता दास आत्म्याला नाकी नऊ येते. बापदादा म्हणतात, तख्त का सोडता? यादच्या चुंबकाने स्वतःला सेट केले तर तख्तच्या खाली येणार नाही. नेहमी बापाच्या म्हणण्याप्रमाणे चाला. बाबा म्हणतात, प्रत्येक आत्मा नेहमी शुभचिंतन करणारी, सर्वांसाठी शुभचिंतक राहणारी, स्वकल्याणी आणि विश्वकल्याणी बनली पाहिजे. बाबांची ही अपेक्षा लक्षात ठेवून मेहनत न करता सहज चालत राहा. व्यर्थ चिंतनाचे डोळे बंद करून बाबांच्या पावलावर पाऊल देत चला. दुसऱ्यांचा आदर करा, पण अनुकरण करू नका. बापदादा म्हणतात, डोळे, कान किती लहान आहेत, पण खूप जाळं पसरवतात. प्रत्येक कर्मेंद्रियाचे जाळं खूप मोठं आहे. इतकं मोठं आहे की माहीतही पडत नाही की आपण त्यात फसलेलो आहोत. हे जाळं ईश्वरीय होश, ईश्वरीय मर्यादा सगळं विसरायला लावते. हे जाळं खतम करण्यासाठी एक एक तार कापण्याचा प्रयत्न करता, पण याचे साधन आहे स्वतःच सगळं जाळं खाऊन टाकायचं. कातीन स्वतःचे जाळे स्वतःच खाते. विस्तारात न जाता विस्ताराला बिंदीमध्ये समावून टाका. बिंदी बनून जा, बिंदी लावून टाका. मग सारा विस्तार, पूर्ण जाळं सेकंदात संपून जाईल आणि वेळही शिल्लक राहील, मेहनतही लागणार नाही. बिंदी बनून बिंदीमध्ये लवलीन होऊन जा.
आता या झाडाला परिवर्तन व्हायचंच आहे. मग झाडाच्या शेवटी काय राहते? बी. सुरुवातीलाही बी आणि शेवटीही बी. बीज म्हणजे बिंदू. सगळं ज्ञान, गुण, शक्तिया सगळ्यांचाच जो सागर आहे बिंदूमध्ये समावून जाते. याला म्हणतात बाप समान स्थिती. बाबा सागर आहे तरी बिंदू आहे. अशीच तुमची पण मास्टर बीजरूप स्थिती खूप छान आहे. या स्थितीमध्ये नेहमी स्थित राहा. बापदादा म्हणतात, आवागमनचे चक्र आता पूर्ण झाले. आता आरामाने शानने बसून राहा. नेहमी स्वतःला निमित्त आत्मा समजल्याने नेहमी निर्माण करत राहाल. यात न्यारा आणि बापाचा प्यारा अनुभव कराल. सगळ्यात मोठा सेवाधारी बाप आहे, पण त्यांची विशेषता आहे स्वतःला निमित्त समजले म्हणून सगळ्यांचे लाडके बनले. बाबांनी सगळ्यांना भाग्य सारखेच वाटले, पण ते सांभाळावे की वाढवावे हे ज्याचे त्यानेच ठरवावे. जसे बाबा सगळ्यांची विशेषता पाहतात तसेच तुम्ही पण सगळ्यांची विशेषता पाहत स्वतःला विशेष आत्मा बनवत चला. प्रत्येक आत्म्याला पाहताना हेच गात रहा, वाह श्रेष्ठ आत्मा वाह. तुम्ही पवित्र हंस नेहमी गुणरूपी मोती घेणारे आहात. संगमयुगचा एक एक सेकंद पूर्ण कल्पाची प्रारब्ध बनवण्याचा आधार आहे. जशी वेळ श्रेष्ठ आहे तसेच तुम्ही ब्राह्मण आत्मा पण महान आहात. कारण बापदादांनी प्रत्येक मुलाला महान बनण्याचा वरसा दिला आहे.
नेहमी ही स्मृती ठेवा की मी महान बापाची संतान महान आत्मा आहे. यामुळे जितकं भाग्य बनवायचं असेल तितकं बनवू शकता. संगमयुगाचे हे वरदान आहे. नेहमी बाबांनी दिलेल्या खजान्यांशी खेळत राहा. नेहमी तोंडातून रत्न निघाले पाहिजे. मनात ज्ञानाचे चिंतन करत राहा. असे धारणा स्वरूप राहा. ओम शांती.